आज आपण पुरी भाजीसाठी जी बटाट्याची भाजी बनवतो ती कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी इथं चार बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण ती बटाटे शिजू घालूया कुकरमध्ये. हा जो बटाटा आहे तो इंदोर बटाटा आहे आणि याची भाजी खूप टेस्टी होते. बऱ्याच हॉटेलमध्ये म्हणजे सर्रास हॉटेलमध्ये ही जी बटाटे आहेत इंदोरची बटाटे याचीच भाजी बनवतात, कारण याच्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. तर साधारण तीन ते चार शिट्ट्यांमध्ये ही बटाटे शिजले जातात. तर तुम्ही बघू शकता बटाटे शिजलेले आहेत. आता आपण एक एक बटाटा काढून त्याची साल काढून घेऊ. याची जी साल असते ती जरा अशी पातळ असल्यामुळे पटकन निघत नाही. नॉर्मल बटाट्याची साल पटकन निघते तशी याची निघत नाही. चारी चार बटाट्यांची आपण साल काढून घेतली. आता आपण ही बटाटे आहेत ती कट करून घेऊ. तर तुम्हाला लहान मोठी जी साईज हवी आहे त्यानुसार तुम्ही बटाटे कट करू शकता. तर इथे मी नॉर्मल साईजमध्ये ही बटाटे कट करून घेते. तर हे बघा बटाटे एकदम छान शिजले गेलेले आहेत. तर यातीलच अर्धा बटाटा आपण साईडला काढून घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे हाताने स्मॅश करायचा आहे. त्यामुळे आपली भाजी जी आहे तिला एकदम छान असा घट्टसरपणा येतो. गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे. तेल चांगले गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि चार मिरे घालायचे आहेत. तसेच दोन तुकडे दालचिनीचेही घालायचे आहेत आणि हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच एक मोठा कांदा कट करून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे या कांद्याच्या मोठ्या मोठ्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्यामध्येच आपल्याला एक मोठा टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याच्यामध्येच एक आठ दहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा कट करून घालायचा आहे. याच्यामध्येच अर्धा चमचा आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. यामुळे आपले हे जे टोमॅटो आणि कांदा आहे ते पटकन शिजले जातात, मऊसर शिजले जातात. तर आता आपण याच्यावरती एक ताट झाकून घेऊ आणि आपल्याला साधारण दोन ते तीन मिनिटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे एकदम छान असे मऊसूद शिजले जातील. तर एकदम स्लो फ्लेमवरती आपल्याला हे सर्व करून घ्यायचं आहे. तर बरोबर तीन मिनिटांनी मी हे उघडून बघितलेलं आहे आणि तुम्हीही बघू शकता आपलं जे टोमॅटो आहे ते कशा प्रकारे शिजलेलं आहे आणि कांदाही बघा किती सॉफ्ट असा झालेला आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि थोडंसं हे थंड करून हे जे मिश्रण आहे ते आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर कांदा टोमॅटोचं मिश्रण थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आणि त्याच्यामध्येच एक चार पाच काजूचे तुकडे टाकलेले आहेत आणि आता हे आपण मिक्सरला फिरवून घेऊ. तर याची अशा प्रकारे आपल्याला एकदम मऊसूद अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे. तर कढई मी आधीच गरम करायला ठेवली होती, गरम झालेली आहे कढई आणि याच्यामध्येच साधारण दीड पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे.
तर तेल गरम झाले की याच्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरे मोहरी छानशी तडतडली की याच्यामध्ये दोन तमालपत्री टाकून घ्यायची आहे. तमालपत्रीमुळे भाजी एकदम छान होते आणि आपण जे काजू टाकलेले होते ग्रेव्हीमध्ये त्यामुळेही आपल्या ग्रेव्हीला एकदम दाटसरपणा येतो. आता याच्यामध्ये पाच सात कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. तर हे हलवून घेऊन थोडंसं
तर ही ग्रेव्ही टाकून आपण हलवून घेऊ. तर मी इथं थोडंसं पाणी पण गरम करायला ठेवलेलं आहे. तर कारण काय असतं की कुठलीही ग्रेव्हीची भाजी त्यामध्ये नेहमी गरम पाणी ओतायचं.
त्यामुळे भाजी टेस्ट वाढते. तर हे मिश्रण आपल्याला जोपर्यंत कढईमध्ये साईडनी तेल सोडत नाही तोपर्यंत आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटात हे मिश्रण कढईमध्ये तेल सोडायला लागतं बघा साईडनी. तर नेहमी काय करायचं आहे, अशा प्रकारच्या ग्रेव्हीच्या भाज्या करत असताना टोमॅटो एकदम लाल भडक घालायचं. माझ्याकडे टोमॅटो लाल नसल्यामुळे याला कलर असा आलेला आहे आणि आपल्या भाजीला पण कलर छान येतो जर टोमॅटो चांगलं लाल भडक असेल तर. आता याच्यामध्ये राहिलेले जे मसाले आहेत ते टाकून घेऊ. त्यासाठी मी इथं अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. आता पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घेऊ याच्यामध्ये. याच्यामध्ये दीड चमचा होईल इतपत काळं तिखट टाकून घ्यायचं. तर हे तुमच्या म्हणजे आवडीनुसारच राहणार आहे, तुम्हाला कितपत तिखट लागतं त्यानुसार टाकायचं आहे. परंतु जरा पुरी भाजी झणझणीत असेल तर जास्त मजा येते म्हणून मी इथं टाकलेलं आहे. तर आपला गरम मसाला टाकायचा राहिलेला होता बघा, तर मी इथं अर्धा चमचा गरम मसालाही टाकून घेतलेला आहे. आणि आता आपण हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. परत एकदा ह्या मसाल्यांना छानसं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. तर हे सर्व फ्राय करत असताना मसाले करपू नयेत म्हणून याच्यामध्ये मी आपण जे मिक्सरमध्ये बारीक केलेलं वाटण होतं त्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि म्हणजे थोडक्यात भांडं विसळून घेतलेलं आहे आणि ते पाणी कढईमध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता परत एकदा हे हलवून घेऊ. पुन्हा एकदा कढईला कढईने तेल सुटेपर्यंत मिश्रणाला हे आपल्याला हलवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं याला तेल सुटलेलं आहे. आणि आता या स्टेजला आपण याच्यामध्ये घालून घ्यायचे जे आपण कट करून घेतलेले बटाटे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर थोडेसे मी स्मॅश केले होते, कुस्करून घेतले होते, ते बटाटे आधी घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं हलवून राहिलेल्या फोडी आहेत त्याही टाकून घेऊ. परत एकदा हे मिक्स करून घेऊया आणि साधारण अर्धाभर मिनिट हे असंच हलवून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण जे गरम केलेलं पाणी आहे ते टाकून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही तुम्हाला भाजीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार पाणी ओतायचं आहे.
तर इथं मी अशा प्रकारे कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तुम्हाला जर भाजी थोडीशी घट्ट हवी असेल तर कमी पाणी ओता किंवा जास्त पातळ हवी असेल तर पाणी थोडंसं जास्त ओतू शकता. आता चवीनुसार मीठ ॲड करून गॅसची फ्लेम कमी करायची आणि याच्यावरती झाकण झाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साधारण चार ते पाच मिनिटं ही भाजी मी शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कशा प्रकारे झालेली आहे. जास्त घट्टही नाही किंवा जास्त पातळही नाही. खूप छान असं याचं जे टेक्स्चर आहे ते झालेलं आहे तयार आणि खूप मस्त असा याचा वासही येतोय सगळ्या घरामध्ये आणि एकदम परफेक्ट अशी ही बनलेली आहे. तर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर एकदम परफेक्ट अशी ही पुरी भाजीसाठी भाजी बनलेली आहे. याच्यामध्ये मोड आलेली मटकी जरी घालायची असेल तर घालू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी घातलेली नाही. त्यामुळे ही पुरी भाजीसाठी ही भाजी एकदम छान बनते. तर आपल्याला बटाटे शिजले असल्यामुळे भाजी शिजायला काय फारसा टाईम लागत नाही, लगेच शिजली जाते. तर साधारण पाच ते सात मिनिटानंतर ही आपली भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर भेटू अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.